कोल्हापुरातील गांधी मैदानात पाणी साचण्याच्या प्रश्नाला आता राजकीय रंग चढू लागलाय. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी 5 कोटींचा निधी दिला, पण तरीही समस्या जशाच्या तशाच. त्यामुळं आता शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. आज गांधी मैदानात ठाकरे गटाच्या वतीनं जोरदार आंदोलन करत राजेश क्षीरसागर यांच्या पोस्टरला काळं फासण्यात आलं. गांधी मैदानात गेल्या अनेक दिवसांपासून 7 ते 8 फूट पाणी साचतंय. या समस्येवर उपाय म्हणून आमदार राजेश क्षीरसागर यांनी राज्य नियोजन मंडळामार्फत जवळपास 5 कोटी रुपयांचा निधी महापालिकेला दिला होता. मात्र निधी देऊनही परिस्थितीत कोणताही फरक पडला नसल्याचा आरोप करत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं गांधी मैदानात लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. प्रतिकात्मक बोट चालवण्याचा प्रयत्न शिवसैनिकांनी केला असता पोलिसांनी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. यावेळी राजेश क्षीरसागर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. त्यांच्या पोस्टर्सना काळं फासण्यात आलं.
राजेश क्षीरसागर हे अपयशी लोकप्रतिनिधी आहेत. विकास कामांना निधी आणायचा पण विकास काम कमी आणि स्वतःच्या घरचा आणि स्वतःच्या प्रॉपर्टीचा विकास जोरात त्यांचा सुरू आहे, हा माझा ठाम आरोप आहे. जर शास्त्रीय दृष्टिकोनातून अभ्यासपूर्वक DPR तयार करून जर गांधी मैदानाची डेव्हलपमेंट सुरू झाली असती तर ही वेळ आज आली नसती, 5 कोटी रुपये जनतेचे बुडाले नसते. माझा ठाम आरोप आहे, 5 कोटी रुपये कुठे गेले आणि ज्या ड्रेनेज लाईनसाठी किंवा गांधी मैदानामध्ये पाणी येणारच नाही अशी वल्गना करणारे, खोट्या वल्गना करणाऱ्या राजेश क्षीरसागरनी जनतेला उत्तर द्यावं आणि पोलीस प्रशासनाची जी दिशाभूल करतात किंवा जनतेची, ते त्यांनी खोटं बोल पण रेटून बोल हा स्वभाव त्यांनी बदलावा.
या आंदोलनात सुनील मोदी, विशाल देवकुळे, सागर साळोखे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गांधी मैदानातील पाणी साचण्याचा मुद्दा आता स्थानिक विकास नव्हे तर राजकीय संघर्षाचा केंद्रबिंदू बनलाय.